आज बापूला क्लिअर क्लिअर बापूला बोलायचंय, कारण एक गाव दोन तुकडे आता बस झालं. आता बापूला बोलल्याशिवाय माझ्यापाशी पर्याय नाही. हॅलो बापू, हा शेतात या. हा थोडं महत्त्वाचं बोलायचंय, या शेतामध्ये लवकर. ना आता दम निघत नाही, नाही ना दम निघत नाही, या शेतामध्ये चला. आलो बापू,
बरं,
कवा आलो म्हणलं, बसा नीट जरा आता.
आत्ताच आलं. हां, बरं मग काढा बरं.
बापू मला लग्नाला पोरगी बघायची का नाही?
हो बाबा, नीट राहावं लागल.
हा हम्म मला म्हणलं लग्नाला पोरगी बघायला का नाही?
हां, बघायला बाबा, बस चांगलं राहावं लागते, दारू पिऊन लागते या त्यावर होत आहे लग्न.
हम्म बापू आता मी दारू कमी केली या.
मग होईल की जरा दम काढा की मग.
माझ्या संघाच्या पोराचे लग्न होऊन त्याला बापू दोन दोन लेकरं झाले.
हो बाबा, ते नोकरी लागायला आता ते नोकर जरासे व्हायला तर.
हा थोडं तुम्ही थोडा प्रयत्न करा की मला पिवळं करण्यासाठी बापू.
हो, करू करू, तुम्ही दारू कमी करा बाबा.
आता दारू कमी करतो, आता राहिलेतच बापू दोन महिने.
हां,
मग ह्या दोन महिन्यात जर नाही झालं तर मला काय मोह बापू खरं दिसं नाही बघा.
बरं. नाही नाही, होतं होतं, दम काढ बाबा, काही करू नका.
हो मला काय मोह खरं दिसं नाही लग्नाचं म्हणलं.
हां हो.
आता राहिलेतच बापू दोन महिने, ह्या दोन महिन्यात जर नाही झालं तर मग कवा कवा होणार मोह लग्न?
हो, दोन महिने. हां, होतं होतं, मोहरी होय. दारू सोड बाबा, दारू दारू सोडून दे.
हम्म
होतं होतं, दारू सोड, दारू सोडून दे, लग्न होत आहे तू.
बरं दारू सोडतो, तुम्ही प्रयत्न करा की बापू.
हा, करू करू, प्रयत्न करू.
हम्म आता ह्या जर ह्या जर सीझन मध्ये मोह नाही झालं तर मोह लग्नच होतंय का नाही वाटायला मला.
हां, होते होते होते, मोहरी होते.
हम्म
हां, होते. हां, बरं, दारू सोड, व्यसन सोड बाबा.
बरं दारूचा वास येतो या, पुडीचा वास येतो या, दारू सोडतो पुडी सोडतो, गांजा वाढल्यास जमल का?
हां, हो, मग सोडून दे बाबा. हां, नाही ना, गांजा बी नको रे बाबा.
हा गांजा वाढल्यास जमल?
गा नका रे बाबा, गांजा वडू नका.
बरं तलब कुठलीच करीत नाही, जाऊ द्या बापू, थोडा प्रयत्न करा.
हो, होत आहे मग. हां, घाबरू नका, होत आहे.
म माझ्या संघाच्या पोरायला बापू दोन दोन लेकरं झाले तर
हा हा, ते नोकरी लागल्या आता, धमकारा.
मी अशाला असा टोनगा राहून गेलो एवढा मोठा बापू, ती लग लग्न होय नाही म्हणून दारू प्यायलो या.
हां, हो. नाही नाही, पिऊ नका दारू. दारू प्यासच होईल रे बाबा.
हा मग तुम्हीच त्या पाहुण्याला सांगायला लागला पोरगा आमचं दारू पितोय, तुम्ही नाही पितोय म्हणावं लागतंय.
हां, दारू सोड होत. हां हां, तसं नाही, झाकत नसतंय, झाकत नाही.
हम्म पाहुण्याला म्हणायचं आमचा हिरा आहे म्हणायचं, बडीशेप सुद्धा खात नाही पोरग.
मला बच्चे झाकत नाही, बाहेरले लोक सांगत हे.
बाहेरले नाही तुम्हीच म्हणायला जरा पोरग आमचं जरा दारू प्यायलंय.
हम पिणं गेला प्याच नाही.
मला एक बार पिवळं करा बापू.
हा,
आता तुम्ही जर नाही प्रयत्न केला तर मला कोणी पोरगी देईल देईल म्हणून गॅरंटी नाही बघा.
हं. बरं बरं, दम काढा, होत आहे.
असा मुंजा म्हणून मला राहावं लागल.
नाही नाही, होत आहे होत आहे.
हा
होतंय दम काढ.
तुमच्या पाया पडतो बापू, कुठं तरी जोड लावा.
हां. बरं बरं.
दोन लेकरं असू द्या, तिला आपण सांभाळूता, काही बी करू, पण मा प्रयत्न करा गडे बापू तुम्ही.
बरं बरं. बरं. बरं बरं बरं.
हम्म करतो का नाही?
हां. हा मग तर लोकांच करतात.
करतो करतो, कुणाची बी करतो बापू, अहो तर नाही, कुठल्या बी जातीची राहू द्या, फक्त मला हळद लावा ह्या दोन महिन्यामध्ये.
<laughs> बरं. बरं बरं बरं. बरं बरं. बरं बरं प्रयत्न करू करू.
ह्या दोन महिन्यात जर नाही लग्न झालं
घाबरू नको, घाबरू नको.
तर मग मग पेरणीमध्ये काही लग्न होत नाहीत पुन्हा, मग एक वर्ष मागं पडलो.
हां.
आणि
हो हो. घाबरू नको, होत आहे होत आहे.
बापू नाही घाबराय, आता झालंय मला चाळीस वर्षे,
होत आहे होत आहे. लागत असल्या जायचं का जोड आता मी काय.
आता चाळीस वर्ष झालंय, आता लग्न काय पन्नासव्या वर्षी करायचं मी तेव्हा करू?
होत आहे होत आहे होत आहे होत आहे.
हा तुम्ही थोडा बी बापू प्रयत्न करीना होत.
काय करतो करतो बाबा, येत नाही सोडून होत आहे होत आहे.
हम्म आता दारू सोडून देतो,
बरं बरं. होत आहे.
मग प्रयत्न करताव का?
हां, परत ना होत आहे.
हम्म हम्म संघाच्याला बापू दोन दोन पोरं झाले, तुम्ही काळजी करावं लागते या.
करतो करतो. हो, काय करू, पोरी संख्या कमी झाली जरा.
हम्म सोयऱ्याला म्हणायचं आमचं पोरग बडीशोप सुद्धा खात नाही म्हणायचं.
हां. बरं बरं.
हम्म
संख्या कमी झाली आता, वाढायला संख्या, दम काढा जरा.
हम्म आता चाळीस वर्ष झालं बापू, आणि दम किती काढायचा आता?
हो, मग काय करा आता, संख्या कमी झाली पोरी.
ते लग्न होई नाही म्हणून चोवीस तास दारू प्यावं लागाली या.
हां, नका नका पिऊ नका.
मग लग्न झाल्यास मग थोडं कंट्रोल मध्ये येईल ना माणूस.
हां, येतं येतं आहे.
हम्म मग आता ते तुमच्या हातामध्ये या.
हां हो. बरं बरं.
सोयऱ्याची भेट घेणं, थोडं माझं तिथं गाणगुण गाणं, पोरग चांगलं आहे बाबा.
हो. हो. हो हो.
ते कुठली सोयरीक आली, पोरग काय करतंय शेतात काम करतंय म्हणलं की पळून जायले तर.
हां. हां, पळून चालले.
हा
पण नोकरदारच माणूस.
पळून जायले तर
पोरगी मानल्या नोकरदारच पाहिजे, आता काय करावं.
बापू हुंडा तर काय आपल्याला नग आणि कुणी देणार बी नाही.
हां. हां हां, फुकट करू.
आपले दोन वर्षाचं उत्पन्न त्याला देऊता चार पाच लाख रुपये त्या पोरीच्या बापाला.
हा. बरं बरं बरं.
मग तर बाबा पोरगी द्या म्हणा तुम्हाला हात जोडून,
बरं बरं, देतो देतो.
अवंतर जातीचे असू द्या नाही तर पवंतर जातीचे असू द्या, कुठल्या बी जातीची आपल्याला जमते या, फक्त आपल्याला लग्न करायचं या.
हां हां. बरं बरं बरं. बरं, करू करू, परत नाही करू. हां, परत नाही करू.
हम्म आपण त्याला दोन चार लाख रुपये देऊता.
परत नाही करू. हो हो.
आता जोडात राहा, असा जोड लावा की पाहुणा आल्याला फिसकालाच नाही पाहिजे, त्याची गावात कोणाला भेट होऊ द्यायची नाही.
हं. हां. बरं बरं बरं. बरं बरं बरं. वारकावणी कर तो शेप शेप पिपा.
हा त्याची गावात कोणाला पाहुण्याची भेट होऊ द्यायची नाही.
हां, ज्ञान वारकावणी कर.
हम्म
सोयरेल खायला आणा तिथं.
आहे का की त्या पाहुण्याची गावात कोणाला भेट होऊ द्यायची नाही का?
हां. बरं बरं बरं, मोडीत आहे.
पुन्हा आणि हिचकून टाकते तर मोडतेत का नाही?
हो हो. हो, बराबर आहे.
हम्म त्या पाहुण्याला आपण उलटा हुंडा देऊ, आपल्याला तर कोणी काही उपाय हुंडा देणार नाही.
बरं. हो हो हो.
हा
बरं या.
बघत आहो का आता?
हां, बघावं लागेल. हां.
मग आता ह्या सीझन मध्ये होईल का?
होतं होतं, दम काढ बाबा.
हा बापू घाबरून गेले झाले हो.
होतं होतं. हां, मी संख्या कमी झाली या.
घाबरून म्हणजे आता असं वाटायला काय कुठं जाऊन संन्यास घ्यावा का?
हा झालंय तसं, संख्या कमी झाली, मारली आपण.
हम्म कुठंतरी संन्यास घ्यावा का वाटायला बापू, लय अवघड झालंय आता.
हो, मग बुडाची टाईम आली आता.
तुम्ही तुम्ही जोड लावला तर काहीतरी होईल, नाही तर आमचं काय खरं नाही बापू, काय खरं नाही.
हा लागत आहे लागत.
चा चाळीस वर्ष झालंय, दोन तीन दोन तीन लेकरं होऊन आता ऑपरेशन झालं असतं, हाताखाली लेकरं आली असते बापू चाळीस वर्षात.
हा हा
आता वय निघून जायलंय बापू वरची वर.
हो, आता काय करा बाबा, पुढे संख्या कमी आहे.
हा आता या दोन महिन्यात झालं तर बरं आहे, नाही तर मग गेलं पुढच्या वर्षी.
हा हा पुढे गेलं.
पण पुढे तरी होईल म्हणून काय गॅरंटी या?
हा पुरी तरी काय भेडा हॉल आहे ना, भेडा हॉल.
हम्म आता चाळीस वर्ष झालं की वाटलं तर बाबा एखादा दोन एकर त्या पुरीच्या बापाच्या नावानं करू, पण दे म्हणा पोरगी.
हा हा पोरी हा पोरीचाच करावं लागेल.
हम्म आवन तर बी जातीची जमल. आता जातीचं काही नाही बाबा, आधी ते हळद लागायची पडलेली आहे.
हां <clears throat> बरं बरं बरं, करू परत नाही.
हम्म करता प्रयत्न.
हां
पाहुण्याला म्हणायचं सुपारी सुद्धा खात नाही, बघू पुन्हा पुढचे पुढे जे होईल ते होईल.
बरं बरं. हो हो
उघडं पडल्याच्या नंतर पुन्हा म्हणायचं आम्ही असं म्हणलंच नव्हता.
हो
आता इथून पुढे दारू लय वास मारायला लागली या, दारू फिरू बंद.
बरं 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 बंद.
आता बिना वासाचा गांजा ओढू मग न ग.
बरं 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 बरं. हां बिना बिना गाणं वासाचा
हम्म गांजा ओढू का न ग?
नको नको आधी लग्न.
बरं नाही, कुठलीच तलब करीत नाही. फक्त तुम्ही काय करा,
हो हो
थोडा प्रयत्न करा.
हो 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 करू हो.
हम्म पाहुणा कुठं बी दिसला की सोडायचाच नाही.
बरं बरं बरं. हो
हुंडा आम्हाला नगच म्हणायचं, आम्ही तुम्हाला दोन चार लाख देत आहोत.
बरं बरं बरं.
पाहुणा जर म्हणला बाबा पोरीला दोन लेकर येतं तरी बापू सांभाळू आपण त्याला, सांभाळू.
हां हां चला. बरं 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 बरं
दोन पोरी बी म्हणलं तर सांभाळू, त्याच्यात काही आपल्याला अडचण नाही. फक्त आपल्याला जोडीदार पाहिजे.
बरं बरं.
आपलं वय निघून जायलंय. हम्म करता प्रयत्न आता.
हो हां परत नाही करावं लागेल. हां
हम्म या दोन महिन्यात आता बापू लग्न होऊन जावा बघा.
हां
टाइम पडली तर लबाड बोला, कुठं कंपनीत आहे म्हणा.
बरं बरं. हो होत आहे होत आहे जमतं जमतं.
काय पडल्याहून झाले किडे, काही सुधर नाही. मागल्या पोराचे लग्न व्हायले तर आम्ही टोनगे तशाला तसेच राहून गेलो.
हा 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 तुम्ही यश यश नाही होऊ नका.
हम्म मग दारू आपलं लग्न होई नाही म्हणून दारू प्यावं लागाली या.
हा ओके बरं, काय करा.
बायको नाही तर मग ती जोडीदार, त्या त्या तरी त्या तरी नशेमध्ये बायकोची आठवण येत नाही.
हो हो ते बरं. बरं बरं बरं.
आणि नशा उतरली की पुन्हा आणि बायकोचं ध्यान येतं या.
येते येते होते लग्न, घाबरू नका घाबरू नका.
हम्म मग ते बायकोचं ध्यान यायले म्हणून दारू प्यायची.
हो होते, व्हाली व्हालीत एक एक निघाले तर घाबरू नका, एक एक निघाले.
हम्म बरं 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 तुम्ही आता प्रयत्न करा आणि एवढं माझं लग्न कसंही करून ह्या दोन महिन्यात पार पाडा.
हो हा बरं बरं बरं.
हम्म
होते.
या बघणाऱ्याकडे जर एखादी पोरगी असली तर कॉन्टॅक्ट करा रे बाबा. वैतागून वैतागून गेलोय, काय माझं खरं दिसत नाही आता माझ्या लग्नाचं बापू.
बरं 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 बरं
नाही तर हिमालयात जाऊन संन्यास घेतो मग.
बरं बरं. नको नको नको, होते, घाबरू नका.
हम्म बरं बरं ह्या दोन महिन्यात जोड लावा.
हां
हम्म अवांतर जातीची असू कुठली बी असू, आपण करून टाकू लग्न.
बरं बरं. हो हो हो
हम्म बघत आहो का मग?
हां बघतो बघतो.